वर्ष आता तुमचा घरणीचा राजा आज बैलगाडी क्षेत्रामध्ये इथं एक नंबर केला त्यानं, दोन सीझन चांगले आता धुवून काढले त्यानं.
बालाजी शिंदे सरपंच देवी शिंदे यांच्याकडून या ठिकाणी दोनशेचा धन्यवाद.
म्हणजे सेमी पाहिलेत, पाच सेमीमध्ये जुनीच म्हणजे आपली रोजची बैल आपल्याला पाहायला मिळालेत.
एकदम वाचून जावा.
आता अजून पाच सेमी शिल्लक आहेत, त्यात काय होते बघू. आणि शेवटला फायनल सेवागिरींचा गुलाल कोणाच्या कपाळाला लागतो एक नंबरचा, आणि खरा खरा हिंद केसरी कोण होतोय अजून सस्पेन्स बाकी आहे.
एक लक्षात घ्या हो, कोणाचं काय तर कोणाचं काय. या मैदान तीनशे तेहतीस एकशे तीनशे तेहतीस पंच एकशे तीनशे तेहतीस आणि
पण दोन चैनी कुणाला मोहिला आणि तुम्हाला एक आहे का? कसं होतं?
दोन चैनी मला ऐकायला मिळाली होती, आता नक्की कोणाला
सेमी दोन आणि आठी तटीची लढत आणि बकासूरनं गुलाल गुलालात गेला बकासूर.
स्वप्नील आणि
काय सांगचाल बकासूर विषयी आणि नियोजन कसं झालं? काल भरपूर टीका झाल्या.
नाही नियोजन केलं, जवळजवळ पंधरा ते वीस दिवसाचं नियोजन झालं होतं जास्त, पण थोडंसं नाही का गुपित होतं, तर्क वितर्क बऱ्याच जणांनी लावले होते.
मोहसिन ड्रायव्हर सकाळपासून पडायला ड्रायव्हर लक्षात घ्या.
त्या तर्क वितर्कांना आज आम्ही म्हणजे सगळ्यांना छे देऊन आज बकासूर सेमी पास केला.
तेरा मोठी रस्ता त्याच्यानंतर मोहसिन ड्रायव्हर.
बकासूर बरंच लांबून आले सगळे फॉन्स फॉलोअर्स, सगळ्यांचं आज त्यांना मन जिंकलं आणि सगळ्यांची इज्जत आज पुसेगावच्या सेवागिरी महाराजांच्या पांढरी त्यांनी राखली.
रेणूचे विकास नेतृत्व आदरणीय रामदासभाई चौरे यांचा वाढदिवसानिमित्त रविवार दिनांक अठरा जानेवारी भैया देवी ओपन मैदानाच्या जंगी सोहळ्यामध्ये हजार तीनशे तेहतीस एकाहत्तर
तर मित्रांनो बघा, अं, काल बरेच जणांनी अं, पाच लाख रुपये वायदी घेतली बकासूरनं असं अं, आ?
दोन चेनी दोन चेनी
तीनशे तेहतीस तेहतीस एकशे तीनशे तेहतीस पंच एकशे तीनशे तेहतीस आणि
आणि दोन चैनी कुणाला मोहिला आणि तुम्हाला एक आहे का? कसं होतं?
दोन चैनी मला ऐकायला मिळाली होती, आता नक्की कोणाला ते मला कळत नव्हतं, पण कालपर्यंत जाऊ दे सगळ्यांना, पण एखाद्या वास्तविक गोष्टीचं सगळी म्हणजे शहानिशा केल्याशिवाय कुणावरती टीका करू नका.
हजार तीनशे तेहतीस. ठिकाण आहे अलिशा देवी क्रीडांगण, पेनूर तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. शनिवार दिनांक अठरा जानेवारी भैया देवी ओपन.
काल इतक्या खालच्या प्रमाणात आमच्या टीका केली की सांगाय नको, इतक्या खालच्या पद्धतीला जाऊन आमच्यावर टीका केली, परंतु कोणी असा गैरसमज वगैरे करू नका.
लखन ड्रायव्हर बुलावले आपण या ठिकाणी केसरच्या गाडी बसायला लखन ड्रायव्हर कुमारवाडी.
ज्या दिवशी घडल त्या शंभर टक्के तुम्ही बोला, तुमच्या पहिला तुमचा प्रेम आहे, सगळं आम्हाला मान्य आहे. ज्यावेळी तुम्हाला घडल त्या दिवशी आम्ही शंभर टक्के तुम्ही आम्हाला दोषी ठरवा, पण तुम्ही आधीच काय तर तर्क वितर्क लावून एखाद्याला दोषी ठरवणं हे योग्य नाही.
लखन ड्रायव्हर बुलावले, लखन ड्रायव्हर बुलावले. आपण
पण एक आहे बरं का, अं, रणजित बनसोडे, तुम्ही कळून देत नाही, म्हणजे आजपर्यंत तुमचं नियोजन कळलं नाही लोकांना कोणाला की बाबा ह्याच्यावर नियोजन आहे, त्यामुळे तर्क वितर्क होता का?
सातव्या सेमीमध्ये नऊ तासावरती गाडी हाणायची आहे.
पंधरा दिवसापूर्वी पायऱ्या झालता पण अं, तरी पण कळलं नाही लोकांना, म्हणजे ही, अं, काय विषय?
ऐतिहासिक मैदान आहे, प्रत्येकाला एक नंबरची आशा आहे, गुलालाची आशा आहे, त्यामुळे पैरं फोडणं किंवा काय करणं असला प्रकार जास्त होतो यामध्ये. त्यामुळं कोण कोणावर पाहणार आहे, जसं जेवढं गुलदस्ता राहील तेवढं चांगलं असतं या.
या बाहेर गर्दी कमी करा, म्हणजे
आणि ज्या योग्य वेळी ते कळालं की सस्पेन्स असतो तो बी एकदम धप्पा द्यायला चांगला असतो, म्हणजे काल की त्या गोष्टीचा मूड पण राहत नाही.
स्वप्नील बिलारे आपल्याला चौदा नंबर आहे, आपण जरा इकडे या पटकन.
आणि पैऱ्यासाठी ते चांगलं असतं, बाबा कोण कोणाला पैरं मागत नाही, कोण कोणाचं फोडत नाही, यासाठी ते योग्य असतं या.
राहिले राहिले का नाही? चला कुठली
बरं आता ल- ह्या ह्या दोघांची गाडी जी जिथे आणली ती मला वाटतं एका कुठल्या मैदानावर अडचण आली त्याला?
निकाल कुठला दिला नाही खापा
परवा ह्या मैदानात कोळकेच्या मैदानाला आणि नागठांच्या मैदानाला दोन मैदानात तिथं फक्त गाडीत पराभव झाला, ती बी गाडी कडून लागली म्हणून दोन्ही बैल आपण म्हणजे बकासूर उजवीनं बाहेर पळतो आणि डावीनं पळतो, पण थोडंसं गाडीमध्ये आले की चांगला पिकअप लागतो गाडीला.
आणि मग निकाल दिला जाणार आहे. ड्रायव्हर माळेगावकर
असं
पण पब्लिक कुठेतरी अं, लय पब्लिक असल्यामुळे अडचणीचा विषय येतोय काय?
शंभर टक्के दोन्ही बैल थोडीशी आतले असल्यामुळं अडचणी शंभर टक्के येते.
बकासूरचा काळ पहिला हिंदकेसरी, दुसऱ्या मैदानात गुलाल, तिसऱ्या मैदानात गुलाल, म्हणजे असं थोडीच बैल आहे ती की प्रत्येक मा- वर्षी गुलाल गावणं, या सेवागिरी महाराजांचा प्रत्येक वर्षी गुलाल गावणं म्हणजे लय मोठी कुठेतरी अं,
पुसेगाव पोलीस स्टेशनचे
आतापर्यंत पाच सेमी पाहिलेत. पाच सेमी मध्ये जुने जे म्हणजे जाता जे आहेत जुने चेहरे सगळे आहेत. बैलगाडी क्षेत्रामधले अनेक अनुभवी तज्ज्ञ लोक यांनी या म्हणजे आताच्या मैदानाचा अंदाज लावला होता की एक नवीन चेहरा मिळेल. आतापर्यंत पाच सेमी पाहिलेत. पाच सेमीमध्ये जुनेच म्हणजे आपली रोजची बैल आपल्याला पाहायला मिळालेत. आता अजून पाच सेमी शिल्लक आहेत, त्यात काय होते बघू. आणि शेवटला फायनल सेवागिरींचा गुलाल कोणाच्या कपाळाला लागतो एक नंबरचा, आणि खरा खरा हिंद केसरी कोण होतोय अजून सस्पेन्स बाकी आहे.
पण एक एक झालं पाच पाच अं, एक नंबरची बैल, हीच बैल गुलालात राहायचं कारण काय हो?
काय होतंय माहितीये का, प्रत्येकाला वाटतंय की मी गुलाल राहिलो पाहिजे. आज एखाद्या तुमचा बैल पळतोय, माझा बैल तुम्हाला पैरासाठी देणं हे जर तुमचा बैल ठीक आहे, तुमचा बैल आता टॉपला पळत असेल तर तुम्हाला देणं योग्य आहे. जर काय दोन तीन नंबर मध्ये असेल तर एक नंबरचा बैल मला रिस्क घेऊ शकत नाही. आणि त्यामुळं टॉपच्या बैलांच्या पहिले टॉपच्या म्हणजे, कारण प्रत्येकाला अशा असते की माझा एक नंबर वन करे, मी एक नंबरचा मान पटकावा, ही सगळ्यांची इच्छा असते. आता गाड्या चांगल्या, मग आता बकासूर गाडी पाहिली, घरण्याची मग गाडी चांगली पाहिल्या, मथुर कॉकटेल चांगलं पाहिलंय. म्हणजे सगळ्या ज्यांचं आता जे टॉपचे आहेत त्यांचे त्यांना वाटतं की माझा गुलाल मी एक नंबर करावा, म्हणून टॉपचे पैरत असतात.
जर अं, डोंगरावरून वरनं मैदान बघितलं तर मला वाटतंय अं, इतकी मोठी गर्दी कुठल्या कुठल्याच ह्या म्हणजे ह्याच्यात नाही. मला वाटतं किती माणसं असतील?
नाही, त्याचा अंदाज बांधू शकत नाही. पुसेगावकरांचा खरोखर मोठा इतिहास झाला. जवळजवळ अकराशे नव्याण्णव गाड्या नोंद झाल्या. अकरानं गट पळाले, बारानं गट पळाले, शिमी अकरानं पहिले तीन पळाले, बाकी दहा पळाले.
बारा.
ऐतिहासिक मैदान आहे आणि त्याने ऐतिहासिक रेकॉर्ड करून ठेवलंय. इथनं पुढे रेकॉर्ड असं मोडलं असं मला वाटत नाही, परंतु एक पारदर्शक आणि ओरिजिनल हिंद केसरी आज पुसेगावकरांनी करून दाखवलंय.
पण हे काय बरं का, जो जो इथे एक नंबर करतोय बघा पुसेगावकर, जो एक नंबर करतोय ना त्याचं वर्ष ना असं जातंय की अं, जेणेकरून तो गुलालच कंटिन्यू वर्षभर.
आता अकराशे नव्याण्णव बैलगाड्या, त्यात एक नंबरचा जो करणार आहे तो टॉपचा असणार आहे आणि तो शंभर टक्के एक वर्ष आता तुमचा कर्णिकेचा राजा आज बैलगाडी क्षेत्रामध्ये इथं एक नंबर केला त्यानं, दोनशे रन चांगले आता धुवून काढले त्यानं. म्हणजे शंभर टक्के इथं एक नंबर करणारा जो महाराष्ट्र टॉपचा बैल असणार आहे.
नियोजन अं, बकासूरचं नियोजन तुमच्याकडं आलंय, म्हणजे आता हे जे भुंका उठली की बाबा पाच लाख पाच लाख आणि दोन चेन, एक तुम्हाला आणि एक मोबाईल शेटला, ते काय खरं आहे का?
नाही अजून आता मी ते सांगतोय, मी सकाळी काय आल्यानंतर मला कळालं काल माझं मला काल मला म्हणजे कालपर्यंत आम्हाला नाही इतक्या खालच्या पातळीच्या आम्हाला टीका झाल्यात काल, अगदी शिवीगाळी करून आम्हाला ते टीका केल्यात. पण सत्यता जाणून घ्या आणि मग टीका करा.
तरी कशामुळे कशामुळे भुंका उठली ती मला?
असं पाच लाख वाजे देणारा मला वाटतं बैलगाडी क्षेत्रामध्ये असा कोण येडा खोळा कोण असेल की जो एका मैदानाला पाच लाख वाजे असं कोण असं नसणार आहे.
अहो, नादासाठी लोक काय पण करायला लागलीत.
नाही नाही पण एवढं मोठं एवढं मोठं कोण पाऊल उचलू शकत नाही.
नादासाठी.
एवढं शंभर टक्के गॅरंटी आहे, एवढं मोठं कोण पाऊल उचलू शकत नाही. पाच लाख वायदे काय खाऊचं काम आहे का?
ही अं, तुम्ही आता अं, पहिलं समालोचक मध्ये नाव कमवलंच, पण एक बकासूरचं मॅनेजर म्हणून म्हणजे काय होती फील काय?
नाही नाही, मॅनेजर असं काय नाही. शेजारच्या आम्ही राहायला शेजार शेजार असल्यामुळे थोडंसं रोजचं बसणं उठणं असतंय, त्यातनं मग थोडंसं कॉन्टॅक्ट मध्ये हे झालं आणि पण ते म्हणत होती, बाकी मॅनेजर बिनेजर काय नाही, आपलं असं माहिती काय सगळं चाललं असतंय.
मित्रांनो, धन्यवाद.